Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, ज्यांना साडी नेसायला आवडते त्यांच्याकडे कित्येक प्रकारचे ब्लाऊज असतात, पण ज्या महिला किंवा मुली साडी हा प्रकार फारच कमी वेळा किंवा नेसतच नाहीत अशांना मात्र काही खास कार्यक्रमासाठी साडी नेसताना अगदी ब्लाऊजपासून तयारी करावी लागते. साडी आपण कोणाचीही नेसू शकतो, पण त्यावर ब्लाऊज कोणाचाही घालून चालत नाही. अशा वेळी तुम्ही काही ब्लाऊज शिवून किंवा विकत घेतला तर ते तुम्हाला आलटून पालटून कोणत्याही साडीवरती घालता येतात. गोल्डन कलरचा ब्लाऊज हा हल्ली सगळ्यांच्याच वॉर्डरोबमध्ये असतो. हा एकमेव ब्लाऊज असा आहे की जो तुम्हाला कोणत्याही साडीवर घालता येतो. अगदी डिझायनर साड्यांपासून ते ट्रेडिशनल साड्यांपर्यंत तुम्हाला हा ब्लाऊज घालता येतो. त्यामुळे गोल्डन कलरचा ब्लाऊज तुमच्याकडे अगदी असायलाच हवा. आता गोल्डन कलर्समध्ये सुद्धा वेगवेगळे ट्रेंडी आणि मॉडर्न पॅटर्न पाहायला मिळतात. ह्यामध्ये net fabric, tissue silk fabric, brocade fabric अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये फॅब्रिक घेऊन तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्ये तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता किंवा रेडीमेड मार्केटमध्ये इझिली ब्लाऊज असे अवेलेबल आहेत. अतिशय सुंदर आणि क्लासी डिझाईन्समध्ये हे ब्लाऊज आहेत. पूर्वीसुद्धा गोल्डन ब्लाऊजची खूपच फॅशन होती, पण आता ह्यामध्ये ट्रेंडी आणि मॉडर्न पॅटर्न असल्यामुळे दिसायला फारच क्लासिक दिसतात. I hope की तुम्हाला सुद्धा या गोल्डन कलरच्या ब्लाऊजचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर एक लाईक नक्की करा.